आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखी चविष्ट डाळ तडका, जी एकदा खाल्ली की रोज खावीशी वाटेल. फक्त काही स्टेप्समध्ये घरच्या घरी अगदी हॉटेल आणि ढाब्यासारखी फ्लेवर तयार करून घेऊया. तर इथे एक वाटी तूर डाळ, एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ दोन तीन पाण्याने आपण धुवून घ्यायची आहे आणि जेव्हा डाळ स्वच्छ झाली की ती आपण कुकरमध्ये डायरेक्ट आपण शिजवायला घेऊया. तर आधी आपण डाळ शिजवून घेणार आहोत आणि मग पुढची कृती करणार आहोत. तर डाळ शिजवत असताना त्याच्यामध्ये आपण दोन तेजपत्ता, एक मोठी इलायची ॲड केलेली आहे, थोडीशी हळद, लाल तिखट आणि धने पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि पाणी घालायचं आहे. मीठ घालताना डाळला थोडंसंच घालायचं आहे, फार नका घालू, नाहीतर मीठ जास्त होतं, नंतर पण आपल्याला ॲड करायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि गॅसवर आपण दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेऊया. मी याच्यात तीन शिट्ट्या केलेल्या आहेत आणि डाळ पूर्णपणे स्मॅश होईल, एकदम मऊसूद झाली अशी डाळ शिजवून घेतलेली आहे. पाणीसुद्धा कमी घातलं आहे जेणेकरून डाळ छान शिजली जाईल. आता कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. त्यामध्ये घालूया राई. राई तडतडली की त्याच्यामध्ये ॲड करूया जिरे आणि डाळ तडकाला हिंगाचा फ्लेवर आलाच पाहिजे म्हणून हिंग ॲड केलेला आहे. आलं लसूण इथे भरपूर प्रमाणात ॲड करायचं आहे. आता आलं लसूण आणि ते छान दोन मिनटं परतून घेऊया. तर आलं लसूण जळण्याच्या आतच आपण ॲड केलेला आहे कांदा. एक मोठा कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांद्याचा कलर बराचसा चेंज झालेला आहे. याच्यामध्ये आता एक लाल सुकी मिरची ॲड केलेली आहे आणि दोन टोमॅटो मी बऱ्यापैकी बारीक चिरून ॲड करून घेतलेत. टोमॅटो ॲड केल्यानंतर याच्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. जे जेवढं आपल्याला डाळला लागेल ते ह्या स्टेजलाच मी ॲड करून घेतलेलं आहे. आता टोमॅटो छान शिजू देऊया, त्याला तेल सुटू देऊया. बघा छान टोमॅटो शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. हळद, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला. तुमच्या चवीनुसार आणि तुमच्या रिजनमध्ये कस कुठले मसाले वापर जात वापरले जातात त्यानुसार मसाले तुम्ही कमी जास्त ॲड करू शकतात. आता मसाले दोन मिनटं परतल्यानंतर याच्यामध्ये आपण डाळ घालून घेणार आहोत. तर जी शिजलेली डाळ आहे ती छान घोटून घ्या, म्हणजे जेणेकरून डाळचं टेक्स्चर जे आहे ते छान क्रीमी येतं. आता डाळ टाकून घेऊया.
डाळ टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायची आहे आणि मग वाटेल तसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर सुरुवातीलाच फार घट्ट नका करू, कारण की शिजल्यानंतर पण ही डाळ अजून घट्ट होते, त्यामुळे पाणी थोडं जास्तच घाला. जेवढे जेवढे आपल्याला घट्ट हवे आहे त्यापेक्षा थोडं जास्तच पाणी ॲड करा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांग सांगा की तुम्हाला ही रेसिपी आवडली का किंवा तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवतात, आणि शेअर करा अशा फ्रेंडला ज्यांना प्रचंड फूडी आहेत आणि वेगवेगळे पदार्थ बनवण्याची आवड आहे. तर बघा, मी पाणी ॲडजस्ट करून घेतलं आहे. मी कन्सिस्टन्सी दोन तीन वेळा चेक केली आणि आता मला कन्सिस्टन्सी परफेक्ट वाटते आहे. मी मीठ ऑलरेडी ॲड केलं होतं. आता चिमूटभर फक्त साखर ॲड केलेली आहे. ऑप्शनल आहे, गोड नको असेल तर पूर्णपणे स्किप करा. याच्यामध्ये कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे आणि ताजी हिरवी कोथिंबीर पण घातलेली आहे, पण थोड्या कमी प्रमाणातच कोथिंबीर ॲड करा, जेणेकरून डाळचा जो फ्लेवर आहे, मसाल्यांचा फ्लेवर आहे तो छान उभरून येईल. आता एकदा पुन्हा मिक्स करून कन्सिस्टन्सी चेक केलेली आहे, परफेक्ट वाटते आहे. दुसरीकडे मी जिरा rice रेडी करते आहे. जिरा राईससाठी तूप गरम करून घेतले, त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे आणि तांदूळ स्वच्छ धुवून पंधरा मिनटं सोक केलेला आहे. पंधरा मिनटानंतर त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा पंधरा मिनटं विदाऊट वॉटर ते तांदूळ ठेवून द्यायचे आहेत. असं केल्याने आपला भात छान मोकळा होतो आणि खूप छान चवीला होतो. आता दोन मिनटं तुपावर तांदूळ परतून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपण तांदूळ बुडतील आणि वरून अजून अर्धा इंच पाणी जास्तचं ॲड करायचं आहे. याच्यामध्ये मी कुठलेच मसाले ॲड करत नाही आहे. हा भात प्लेन ठेवते आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तूप तर आपण ऑलरेडीच ॲड करून घेतलेलं आहे आणि त्याला मी कुकरचं झाकण न लावता दहा मिनटं शिजवून दे घेतलेलं आहे हाय फ्लेमवर. आता अगदी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत हा भात होतोय, इकडे आपली डाळ अगदी परफेक्ट शिजून रेडी झालेली आहे. बघू शकतात, परफेक्ट कन्सिस्टन्सीची डाळ रेडी आहे. तर ही रेसिपी आमच्याकडे खरंच खूप आवडते आणि एकदम आपल्याला घरी हॉटेलसारखी जेव्हा आठवण येते ना, तेव्हा समजून घ्यायचं की आपली रेसिपी अगदी परफेक्ट झालेली आहे. वरून तडका दिलेला आहे. मी लाल मिरच्या आणि हिंगाचा तडका दिलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही राई जिरं पण ॲड करू शकतात, पण मी बेसिक अगदी हिंगाचा फ्लेवर येण्यासाठी तडका दिलेला आहे.
आणि अशा पद्धतीने डेकोरेट करून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला डाळ टाकून दाखवते. भात पण बघू शकतात अगदी मोकळा झालेला आहे. एका साईडला भात आणि एका साईडला डाळ टाकून घेतली आहे. याच्यासोबत तुम्ही लोणचं, पापड भरपूर काही घेऊ शकतात, पण हे मील इटसेल्फच इतकं परफेक्ट आहे. डाळ इतकी छान झाली की दुसरं काही घेण्याची गरज भासली नाही. तर बघू शकतात तांदूळसुद्धा म्हणजे आपला जो भात आहे अगदी परफेक्ट शिजला आहे. डाळ पण परफेक्ट कन्सिस्टन्सीची आहे, रेडी झालेली आहे.